सतरा वर्षानंतर आज राज आणि उद्धव मराठीच्या मुद्द्यावर एका मंचावर आलेत. आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक उलथापालथीचा दिवस म्हणून ओळखला जातो आहे. यापुढच्या राज्याच्या राजकारणाला या एकत्र ठाकरे कुटुंबाच्या एकत्र येण्यामुळे नवी दिशा दिसेल, मिळेल असं म्हटलं जात आहे. दोन वर्षापूर्वी शिवसेनेची शकलं झाली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, आता ते राज्यात उपमुख्यमंत्री आहेत. विशेष म्हणजे याच ठाण्यानं शिवसेनेला पहिली सत्ता दिली. या ठाणेकरांना काय वाटतं याबद्दल तर आपण विचारूया की आज जो मराठीच्या मुद्द्यावर दोन नेते एकत्र आले त्याबद्दल ठाणेकरांना काय वाटतं याबद्दल आपण त्यांना विचारूया. सर, तुम्हाला काय वाटतं की आज मराठीच्या मुद्द्यावर दोन भाऊ एकत्र आले, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला पुढे नवीन काय गती मिळेल, दिशा मिळेल की
नाही, दोन भाऊ आज एकत्र आलेले आहेत, म्हणजे लोकांच्या नजरेसमोर एकत्र दिसलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे हे एक दैवत मानलं जातं, म्हणजे ठाकरे कुटुंबीय. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आज जे घडलं तर शिवसेना म्हणजे राजसाहेब बाजूला घ्या झाले तेव्हापासून सगळ्यांना वाटायचं, ठाणेकरांनाच नाही महाराष्ट्रातील तमाम जनतेला वाटायचं का दोन्ही ठाकरे कुटुंबांनी एकत्र यावं. आणि जे राजकारणात नाही आहे त्या मंडळींना वाटत असायचं का बाबा दोन्ही एकत्र यावेत. आणि आज तो दिवस उजाडला, आज ऐतिहासिक क्षण लोकांनी डोळ्यांनी पाहिला, मग तो तो टी व्हीच्या माध्यमातून असेल किंवा वरळी डोमच्या माध्यमातून असेल. राजकारणात काय घडेल काय नाही तो नंतरचा भाग आहे, पण दोन ठाकरे एकत्र झालेले आहेत तर सर्वात जास्त आनंद हा बाळासाहेब ठाकरेंना नक्कीच झाला असेल. त्याचबरोबर जे एकोणीसशे सहासष्टपासूनचं ज्यांनी महाराष्ट्र बघितलं आहे, मग संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन असेल, हुतात्मा आंदोलन असतील किंवा इतर ज्या चळवळी असतील ज्या लोकांनी बघितलेल्या आहेत, त्या अनेक ज्येष्ठ महाराष्ट्रातील नागरिकांना त्यांनाही आनंद झालेला असेल. भले ते राजकारणातले नसतील पण महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जागरूक असतात, तर त्या लोकांनाही नक्कीच त्याचा आनंद झालेला आहे. आणि मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी ते एकत्र आलेले आहेत. आणि मला तर असं वाटतं त्यांच्याबरोबर इतरांनी पण म एकत्र यावं, कारण जर आपण मराठी माणसांमध्येच आपण भांडत राहिलो तर मराठी माणसाचं नुकसान आहे. त्यासाठी सर्वांनीच एकत्र यावं. आणि आज ऐतिहासिक क्ष क्षण होता, सोनेरी अक्षरात लिहावं असा आजचा दिवस होता आणि सर्वांनाच आनंद झालेला आहे. उद्धव ठाकरे, राजसाहेब ठाकरे एकत्र आल्याचा आनंद झालेला आहे.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की जो शिंदेगट वेगळा झालेला आहे त्याने देखील यात सामाव स समावावं आणि सर्वांनी एकत्र यावं असा तुमचा विचार आहे का?
हो, मलाही तसंच वाटतं, कारण काय असतं, प्रत्येकाचं योगदान आहे आणि प्रत्येकाने शिवसेना वाढीसाठी प्रयत्न केलेला. बाळासाहेबांच्या सहवासामध्ये काम करताना मग छगन भुजबळ असतील, गणेश नाईक साहेब असतील, नारायण राणे असतील, किंवा आज आपण नंतरचा काळ बघितला वीस वर्षामध्ये दिघे साहेबांच्या नंतर, तर एकनाथ शिंदे साहेबांनी ठाण्यामध्ये अहोरात्र काम केलं आहे, झोकून काम केलेलं आहे आणि त्याबरोबर महाराष्ट्रात शिवसेना वाढीसाठी प्रचंड मेहनत केलेली आहे. मग ते कोल्हापूरचं पूर असेल, सांगलीचा पूर असेल किंवा केरळला मदत असेल, उद्धव साहेबांच्या बरोबर काम करताना शिवसेना वाढीसाठी, मराठी माणसासाठी आणि अन्याय होणाऱ्या माणसांसाठी, गोरगरिबांसाठी शिंदेसाहेबांनी मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे जे शिवसेना सोडून गेलेले आहेत ती पुन्हा शिवसेना एकजूट व्हावी आणि मराठी माणसासाठी उभी राहावी. नाहीतर उद्या महाराष्ट्र आज देशच विकला जातो आहे, उद्या महाराष्ट्र विकला जाईल आणि जी काही आता मुंबई ठाणे थोडीफार उरली आहे ती पण उद्या इतरांना विकली जाईल. त्यामुळे सर्वांनी बाजूला विषय ठेव सगळे ठेवून सर्व जे शिवसेना सोडून गेलेले आहेत त्या मंडळींनी यावं, राजसाहेब उद्धवसाहेब एकत्र यावेत असं वाटत होतं, पण कुणाला आज होतील असं वाटत नव्हतं, पण व्हावं असं वाटत होतं. पण आज काही कारणानं उद्धवसाहेब राजसाहेब एकत्र आले. आज कदाचित इतर मंडळी एकत्र होतील असं वाटत नाही, परंतु आज ना उद्या एक दिवस ते येतील आणि यावं असं शिवसैनिक म्हणूनही आणि ठाणेकर म्हणूनही मला वाटतं.
आपल्याबरोबर उद्धव ठाकरे गटाचे तुषार रसाळ देखील आहेत, त्यांना काय वाटतं याबद्दल त्यांना आपण विचारूया.
आज मराठी भाषेचा विजय झालेला आहे, मराठी अस्मितेचा विजय झालेला आहे आणि त्याचबरोबर आज महाराष्ट्राचा देखील विजय झालेला आहे. आज तुम्ही जर पाहिलं तर महाराष्ट्राचं राजकारण ठाकरे या फॅमिलीच्या अवतीभोवती फिरतं आणि ठाकरे हा ब्रँड आहे. काही चुकीची लोकं डोक्यामध्ये हवा घेऊन ठाकरे ब्रँड हा संपवण्याचा प्रयत्न करत होते, पण कसं आहे की दाढी वाढवण्यासारखं, दाढी वाढवलं म्हणजे ठाकरे ब्रँड संपला असं नाही आहे. आज ठाकरेंनी ज्यांची लायकी नव्हती, ज्यांना ज लोकप्रतिनिधून लोकप्रतिनिधींमधून निवडून यायची लायकी नव्हती, अशांना महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कॉप केलेलं, त्यानंतर त्यांना ताकद दिली, त्याच्यानंतर महापौर बनवलं, त्याच्यानंतर आज ते लादले गेलेले खासदार म्हणून आहेत. अशा लोकांनी त्यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने टीका टिप्पणी करणं हे खूप चुकीचं आहे. जसं माझे मित्र, माझे दादा आत्ता बोलले की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, शंभर टक्के सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. पण मला एक सांगा, आजपर्यंत जेवढेही मुख्यमंत्री झाले, कुठल्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे असणारं एक खातं आहे, तुम्हाला माहिती असेल, ज्याच्यामध्ये संपूर्ण महानगरपालिका त्यांना चालवायला मिळते, नगर विकास खातं, हे कोणाला दिलं आहे का? उद्धव साहेबांनी मनाचा मोठेपणा ठेवून हेच खातं माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिलं होतं. हे सगळं दिल्यानंतर जर तुम्ही असं बोलतायत की आमच्याकडे लक्ष नव्हतं किंवा आम्हाला तुम्ही वेळ दिला नाही, अहो सगळंच तर तुमच्याकडे दिलं होतं, वेळ द्यायचे काय ठेवलं होतं? नगर विकास खातं म्हणजे महाराष्ट्र म्हणजे कुठल्याही राज्याचं सगळ्यात मोठं खातं हे तुम्हाला दिलं. अहो असेही नगरसेवक आहेत, तुम्ही पाहिलं असेल टमरेल घेऊन महानगरपालिकेच्या संडासात जाणारे होते हे काही दिवसापूर्वी, आज स्वतःच्या मोठ्या मोठ्या बंगल्यात राहत आहेत. हे कुठून आणलं? आज तुम्ही कुठून आले? कोकणातनं आले. तुम्ही कुठून आले? तुम्ही नागपूरवरनं आले, तुम्ही पुण्यावरनं आले, नाशिकवरनं आले. आज तुमचं प्रस्थ इथे जे मांडलंय तुम्ही ते फक्त आणि फक्त ठाकरेंमुळे. आणि ठाकरेंवर जर टीका केली याच्यापुढे तर त्यांना त्यांचा दणका मिळेल. आज पण देखील काही लोक बरळत होती, एवढ्या दिवस राजसाहेब राजसाहेब करत होते आणि आज त्या राजसाहेबांवरती बोलतायत. आता याच्यापुढे लक्षात ठेवायचं, राजसाहेबांवरती जरी बोलले ते आमच्या उद्धव साहेबांवर बोलल्यासारखंच असणार आहे, त्याला प्रतिउत्तर मिळणार.
ज्या शिवसेनेला ठाण्यानं पहिली सत्ता दिली त्या ठाण्यात ठाकरे बंधू आता सतरा अठरा वर्षानंतर एकत्र येतात, त्या ठाण्याच्या राजकारणावर यापुढे काय फरक पडेल असं तुम्हाला वाटतं?
बघा, श्रीरामाला देखील चौदा वर्ष वनवास झाला होता, ठाकरे बंधूंना त्यांच्यापेक्षा जास्त चार वर्ष एक्स्ट्रा वनवास झालेला आहे. पण आज जे मनोमिलन झालेलं आहे हे तुम्हाला पुढच्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळं चित्र, म्हणजे मगाशी तुम्ही असा एक शब्द वापरला की उलटापलट झाली, ही उलटापलट नाही आहे, एक प्रकारचा म्हणजे जसं श्रीराम अयोध्यात परतले होते चौदा वर्षाच्या वनवासानंतर, तेव्हा दिवाळी साजरी केली गेली होती, त्याचप्रमाणे आजचा दिवस हा दिवाळी प्रमाणे साजरा होणार आहे.
ठाण्याच्या राजकारणावर काय फरक पडेल
आता ते तुम्हाला कळेलच. आणि ज्या ठाण्यानी शिवसेनेला पहिली सत्ता दिली होती, मी आज तुम्हाला सांगतोय परत पहिली सत्ता हा ठाणाच देणार त्यांना.
आज ठाकरे बंधू एका मंचावर आलेत, त्या संदर्भानं ज्येष्ठ पत्रकार सु सुदाम गंगावणे यांना काय वाटतं त्यांना आपण विचारूया.
प्रमोद, हे आज जे काय घडलं आहे, मुंबईमध्ये जी मीटिंग झालेली आहे, त्या मीटिंगच्या पूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस पण होती, की त्यांनी सांगितलं की तो जो जी आर आहे जो फडणवीस गव्हर्नमेंटने काढला होता त्रिभाषा सूत्राचा, तो जी आर म्हणजे हिंदीची सक्ती करू नये म्हणून, अन्यथा आम्ही मोर्चा काढू असं त्यांनी एक वॉर्न केलं होतं. मग शासनाने ते तो जो जी आर माघार घेतलेला आहे आणि आज जे महाराष्ट्रामध्ये बघायला मिळालेलं आहे की दोन्ही जे ठाकरे बंधू आहेत ते एकत्र आलेले आहेत, याचा इफेक्ट येणारा जो काळ आहे ना तीन चार महिन्यामध्ये ते समजून येईल. कारण ज्या पद्धतीत त्या वरळीच्या डोममध्ये लोकांची संख्या बघितली, सकाळपासून जे काय लोकं तिथं जमा झाली होती, गेटच्या बाहेर देखील लोकं थांबली होती आणि ज्या पद्धतीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराची एंट्री झाली, म्हणजे सुरुवातीला स्टेजवर उद्धव ठाकरे स्टेजच्या जवळ गेले, मग ते थांबले आणि थांबल्यानंतर मग परत तिथे त्यांनी राज ठाकरेंची वाट बघितली आणि मग ते दोघं एकत्र गेले. पण ज्या पद्धतीमध्ये जे काही त्यांचं मनोमिलन झालेलं आहे ते महाराष्ट्रातल्या खास करून मराठी लोकांना, मग जो कुठल्याही जाती धर्माचा असेल किंवा प्रा पंथाचा असेल किंवा कुठल्या पक्षाचा असेल, त्यांना ते चांगलं वाटलं असेल असं मला वाटतं. आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला येणाऱ्या चार महिन्यामध्ये कळून येईल, समजून येईल. कारण मुंबई फोकस आहे आणि मुंबई आणि मुंबईच्या नंतर महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका आहेत त्या फोकस आहेत, त्यामुळे ते समजेल आपल्याला.
अठरा वर्षानंतर ठाकरे बंधू आज एका मंचावर आलेत, त्याबद्दल सर्वसामान्य ठाणेकरांना काय वाटतं त्यांची मतं आपण जाणून घेऊयात. तुम्हाला काय वाटतं याबाबत?
हल्लीच्या काळामध्ये कसं आहे की लोकांना कामाशी महत्त्वाचं आहे. जो नेता काम करेल, लोकांची कामे करेल, लोकांच्या अडचणी सोडवेल, अशा नेत्यांच्या मागे लोक जातात. मी सुद्धा सामान्य नागरिक म्हणून मी काय करेन की मला जो काम करणारा वाटेल त्याच्या मागे जाईन. आता ब्रँड हा विषय राहिले नाही आजच्या काळामध्ये. कामाला महत्त्व आहे, ब्रँड ह्या विषयाला महत्त्व नाही. ब्रँड आता पूर्वी नोकिया ब्रँड होता, आता नोकिया ब्रँड राहिलेला नाही. तसंच आहे, जो काम करेल तो पुढे जाईल.
पण ठाण्यामध्ये जर ठाकरे गट आणि मनसे जर एकत्र आली तर काय राजकारणावर फरक पडेल असं तुम्हाला वाटतं का?
मला असं वाटत नाही, कारण ठाणेकरांचा जो ठाणेकरांनी जो ज्या प्रकारचं ठाणेकरांचे विचार करण्याची पद्धत आहे किंवा ठाणेकर जे विचार करतात, इथे दिघे साहेब हे महत्त्वाचे होते. दिघे साहेबांच्या दिघे साहेबांवरती प्रेम करणारे लोक ठाण्यामध्ये होते आणि त्यामुळे लोक हे दिघे साहेबांचा विचार जो पुढे नेतील, बाळासाहेबांचा विचार जो पुढे नेतील त्याच्या मागे जातील असं मला वाटतं.
आपल्यासोबत पत्रकार विवेक कांबळे देखील आहेत, त्यांना आपण विचारूया की आज जे ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालं आहे त्याचा येणाऱ्या राजकारणावर किती पर परिणाम प पडू शकतो?
निश्चितच परिणाम होणार आहे, कारण हे दोन ठाकरे वेगवेगळे होते तेव्हा ॲटोमॅटिक मराठी जे मत मराठी मतदान आहे ते वेगवेगळं होत होतं. आता हे एकत्र मतदान आल्यानंतर निश्चितच त्याचा एक परिणाम होऊ शकतो असं मला वाटतं.
विशेषतः ठाणे जिल्हा, कल्याण डोंबिवली याच्यामध्ये जे आता एकनाथ शिंदेंचं जे प्राबल्य आहे त्याला कुठे हे दोघं भाऊ शह देऊ शकतात असं तुम्हाला वाटतं का?
मुळात ठाणे जिल्ह्याचं जर राजकारण आपण पाहिलं तर ते आत्तापर्यंत गृहीत धरणारं, मतदारांना गृहीत धरणारं असं राजकारण आहे. तर त्याला एक आता नवीन पर्याय जेव्हा निर्माण होतोय तेव्हा निश्चितच ठाणे जिल्ह्याची आता आगामी राजकीय समीकरणं बदलणार आहेत. ही निवडणूक एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या शिवसेनेला, बी जे पीला वाटते तितकी सोपी राहिलेली नाही.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला एकतर्फी यश मिळालं, त्याच्यामुळे राज्यात सध्या महायुतीचं मोठ्या आघाडीचं बहुमत असलेलं सरकार सत्तेवर आहे. परंतु आज मुंबई महापालिका किंवा राज्यातल्या महापालिका निवडणुकांची चर्चा सुरू झालेली असताना मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अठरा वर्षानंतर एकत्र आलेले आहेत आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी यापुढे असंच मराठीच्या मुद्द्यावर एकत्र राहण्याचा सूतोवाच केलेला आहे. त्याच्यामुळे येणारं राजकारण महायुती विरोधात ठाकरे आणि महाआघाडी कसं रंगतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. मी प्रमोद खरात, ठाणे महापालिका मुख्यालय, ठाणे.